तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माननीय देवेंद्र फडणवीस, तुम आगे बढ़ो, हम
भारतीय जनता पार्टीचा.
हम तुम्हारे साथ हैं.
Thank you, thank you. हा, एक मिनिट. कामातच राहू तुम्ही. कामातच राहू. येस.
भारतीय जनता पार्टीचा.
खरं तर मी पहिल्यांदा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय बावनकुळे साहेब, महाराष्ट्राचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे सर्वच वरिष्ठ नेते यांचे मनापासून मी आभार मानतो. हो, तयारी पूर्णतः आहे आमची.
काय तयारी आहे?
बूथ प्रमुखापासून ते जिल्हा अध्यक्षापर्यंत तयारी केलेली आहे. आम्ही एका एका बूथवर आमची एक तर समिती आहे, ती समिती पूर्ण काम करत आहे. ती समिती बारा लोकांची असून प्रत्येकाला एक एक विषय वाटून दिलेला आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यक्रम असतील किंवा सरकारच्या योजना असतील, ते लोकांपर्यंत कशा पोहोचता येतील, अशी जे सरकारने जी मागच्या अकरा वर्षात कामं केली मोदी सरकारनी किंवा युतीच्या काळात जी कामं केली जनतेच्या हिताची, ती आम्ही जनतेपर्यंत आमच्या बूथ समितीमार्फत पोहोचू आणि आम्ही आमची तयारी करू. इथं कार्यकर्त्याच्या मनावर असेल, आज काय आम्ही कुणी निर्णय घेणारे नेते नाहीत. एकटा चालायचं का युतीमध्ये चालायचं हे सगळे न- वर निर्णय वरिष्ठ नेते घेतले आमचे.